नमस्कार, बातमी येते थेट मुंबईमधून. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सर्वात मोठा दिलासा तर एकनाथ शिंदेंना सर्वात मोठा धक्का. ठाकरेंचा एक खासदार वाढणार तर शिंदेंचा एक खासदार कमी होणार. मुंबईतून थेट येते बातमी. मुंबईच्या राजकारणात भूकंप. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या अगोदर शिंदे गटाला धक्का आणि ठाकरेंचं बळ वाढणार. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. तर आपण सुरुवात करूया नेमकं मुंबईत काय झालं आहे ज्याने उद्धव ठाकरे यांना दिलासा मिळालेला आहे. तर मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून उद्धव ठाकरे यांनी एक याचिका दाखल केली होती. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा ही अत्यंत चुरशीची झाली होती. शिंदे गटाकडून रवींद्र वायकर तर उद्धव ठाकरे यांच्याकडून अमोल कीर्तीकर यांची ही लढत अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध झाली होती. शेवटच्या क्षणी निकाल बदलला होता. 48 मतांनी अमोल कीर्तीकर यांचा पराभव झाला होता, तर कीर्तीकर यांचा अगोदर विजयसुद्धा दाखवला होता, परंतु 48 मतांनी वायकर जिंकले अशी बातमी आली आणि कीर्तीकरांचा पराभव शिवसैनिकांच्या जिव्हारी लागला होता. कारण अमोल कीर्तीकर यांनी अत्यंत चांगली लढत देऊन फक्त 48 मतांनी खासदारकीला पराभव होणं म्हणजे मोठी गोष्ट होती. त्यानंतर जे काही राज्याचं आणि देशाचं राजकारण बदललं, उद्धव ठाकरे यांचे 9 खासदार महाराष्ट्रात निवडून आले. चांगले खासदार, नवीन पक्ष, नवीन चिन्ह असताना उद्धव ठाकरे यांचे निवडून आले, तर शिंदे यांचे कमी खासदार मुंबईत आणि महाराष्ट्रात निवडून आले. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मानणारा चांगला वर्ग महाराष्ट्रात आहे हे सिद्ध झालं. त्यानंतर जे काही 48 मतांनी कीर्तीकर यांचा पराभव झाला होता, त्यानंतर ठाकरे गटाने एक निवडणुकीची जी काही निवडणुकीत फेरबदल झाला आणि घोळ झाला असं म्हणत एक याचिका कोर्टात दाखल केली होती. त्यानंतर कोर्टाची काही दिवसांनी सुनावणी ही पुढे ढकलत आली होती, परंतु त्यावर निकाल लागला नव्हता. परंतु आता एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. त्या संदर्भात ठाकरेंचा एक खासदार वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे, तर वायकरांना मोठा धक्का बसणार अशी शक्यता निर्माण झालेली आहे. कारण अमोल कीर्तीकर यांच्या वतीने वकील यांनी अनेक पुरावे तसेच CCTVची मागणीसुद्धा निवडणूक आयोगाला केली होती, परंतु निवडणूक आयोगाने CCTV देण्यास नकार दिला होता.
त्यानंतर कोर्टात जी याचिका दाखल झाली ती याचिका स्वीकारली होती. त्यानंतर सुप्रीम कोर्टाची आता एक महत्त्वाचा निकाल देण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामध्ये वायकरांना मोठा झटका बसू शकतो, कारण वायकर यांचा विजय पोस्टल मतदानावर म्हणजेच 48 मतांनीच झाला आहे. परंतु जी काही निवडणुकीची तयारी होती आणि त्यामध्ये निवडणूक आयोग यांनीसुद्धा रवींद्र वायकर यांच्या बाजूनेच जी काही मदत केली असा आरोपसुद्धा कीर्तिकर यांनी केला होता. त्यामुळे आता या सर्वांची चौकशी होऊन पुन्हा एकदा अमोल कीर्तीकर हे खासदाररूपी म्हणून दिल्लीत जातील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या या काळात आता या सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात ही सुनावणी होऊन निकाल 10 ते 15 दिवसाच्या आतमध्ये लागेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे ठाकरेंना हा मोठा दिलासा मिळू शकतो, तर शिंदे गटाला धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तुम्हाला काय वाटतं, खरा विजयाचा मानकरी कोण आहे, अमोल कीर्तीकर की रवींद्र वायकर? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.